बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या Raigad Yashobhumi News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर, आजच्या या सोहळ्याबाबत आपण काय सांगाल?
संत सेना नाभिक समाज मंडळ कामोठे आज गेली 11 वर्ष एक नाभिक समाजाला जे कामोठ्यातले, पनवेलमध्ये, खांदा कॉलनी आणि इतर जे खारघर म्हणजे पनवेल तालुक्यात जेवढे पण विभाग येतात या सर्व विभागातल्या लोकांना एकत्र घेऊन हा समाज हा चालत आहे. आणि त्याच्याबरोबर आमचे सलून दुकानदार आहेत यांना घेऊन एक सामाजिक सलोखा, जसं की इथे हिंदी भाषिक आहेत, मराठी भाषिक आहेत, त्याबरोबर मुस्लिम भाषिक आहेत, असे बरेचसे जे मिक्स आपल्या पनवेल तालुक्यामध्ये आणि कामोठ्यामध्ये मिक्स असे सगळे आलेले दुकानदार, त्यांना आम्ही एकत्र घेऊन समाजाचा सलोखा कसा, समाज एकत्र कसा राहील असं आम्ही गेली 11 वर्ष सतत कार्य करत आहोत. आणि या कार्याचा एक पुरावा म्हणून आज ही आम्ही पालखी काढलेली आहे. आणि संध्याकाळी आमचे जे भारताचे सन्माननीय कृषी आणि कल्याण राज्यमंत्री जे रामनाथ ठाकूर आहेत ते आणि त्यांची मुलगी हे आमच्या ह्या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. त्याचबरोबर सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, सन्माननीय आमदार विक्रमदादा पाटील, इतर नगरसेवक विकास गरजदादा, असे बरेचसे मान्यवर सगळे आज संध्याकाळी कार्यक्रमाला येणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं आम्ही त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक समाजाची आम्ही एक संदेश हे नाभिक समाजाला आणि इतर सगळ्या समाजाला सांगतो, आपल्या समाजाला कसं आपण एकत्र करू आणि हिंदी भाषिक मराठी भाषिक न करता आपण सगळं एकत्र कसं राहावं, हे सर्वात मोठं आपलं एक हे आहे की आपण माणसापर्यंत आपण इतर माणसापर्यंत आपण पोहोचवतो.
संत सेना नाभिक समाजाच्या या वर्धापन दिनाला अनेक सहयोगी हात सोबत आपल्या जोडलेले आहेत.
धन्यवाद.
कशा प्रकारचा आभार व्यक्त कराल, कशा प्रकारचा आजचा भक्तिभाव आहे?
आमच्या समाजामध्ये जे आम्ही संस्थापक अध्यक्ष आहे, हे अध्यक्ष आहेत सेनापती वाघ, इथे सचिव आहेत सरोज ठाकूर, असे परत नीरज ठाकूर आहेत, शंभू ठाकूर आहेत, अनुपम शर्मा आहेत, भाग्यनारायण ठाकूर आहेत, हे असे सर्व जे आमचे कार्यकर्ते आहेत आणि इतर जे सदस्य आहेत, दुकानदार आहेत, एक चांगल्या प्रकारे आम्हाला दरवर्षी चांगल्या प्रकारचं सहकार्य करतात. कार्यक्रमामध्ये आज तुम्ही कामोठ्यामध्ये बघाल तर 100% आज सलून दुकान सगळे बंद आहेत आणि दुकानं बंद ठेवून त्या या कार्यक्रमाला हजेरी लावतात. कारण वर्षातून एक दिवस आम्ही असा ठेवलेला आहे की जो आपल्यासाठी ठेवलेला आहे, नाहीतर आम्ही वर्षाचे 364 दिवस फक्त ग्राहकासाठी काम करत असतो.
की ग्राहकाला कसं त्याचा चेहरा व्यवस्थित होईल, ग्राहक कसा दाढी आणि केसाने कसा सुंदर दिसेल, असा आम्ही कार्य करत असतो. पण वर्षातून एक दिवस असा ठेवलेला आहे की ज्या दिवशी सर्व समाज येतो आणि सर्व दुकानं बंद करून या कार्यक्रमाला एक हजेरी लावून कार्यक्रमाचा उत्साह वाढवतो.